शांतिब्रह्म संत एकनाथांचे हे भारूड. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. तर हा रोडगा वाहून जगदंबेची प्राप्ती करून कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. तर कुणाला? तर या जीवनामध्ये, या संसारामध्ये रमलेल्या एका स्त्रीला, सुनबाईला. ही संसारातील स्त्री विविध तापांनी, दुःखांनी अगदी पोळून गेली आहे, त्रिगुणांच्या पाशांनी आवळली गेली आहे. पण पूर्वपुण्याईने तिला देवी आईची, जगदंबेची भक्ती मिळाली आणि तिला वैराग्य प्राप्त झालं. तिच्यात सारासार विचार करण्याची क्षमता आली आणि त्यावेळी या संसाराबद्दल काय म्हटलंय हे संत एकनाथ महाराजांनी या भारुडातून मांडले. ते म्हणतात की मनापासून ही सुनबाई सांगते की या संसाराच्या जंजाळातून मला मोकळं कर, मुक्त कर. मी नवस बोलते आई तुला, मला अशा प्रकारचं दुःख नको. तर मग चला या भारुडातून आपण ऐकूयात. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. काय म्हणते ऐका तर. आई आई मी तुला काया वाचा मनाचा, काया वाचा मनाचा रोडगा वाहीन ग. तू मला सत्वर प्रसन्न हो, तू मला सत्वर प्रसन्न हो. सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला, तिथंच खपवी त्याला भवानी आई रोडगा वाहीन तुला. तिथंच खपवी त्याला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो. तर अहंकार रूपी सासरा हा कोण आहे? अहंकार रूपी सासरा, माझी देहबुद्धी असणारा माझा अहंकार रूपी सासरा तो कधीही परत येऊ शकतो. माझा देहाभिमान व्यर्थ आहे याची मला जाणीव झाली आहे. तर त्या सासऱ्याला आता कायमचा तिकडंच खपव. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो. सासू माझी जाच करती, सासू माझी जाच करती, लवकर नेई तिला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो. कल्पनारूपी सासू. सासू कसली आहे तर कल्पनारूपी सासू. मला ह्या जंजाळरूपी ही अशी ही जंजाळरूपी सासू नकोच नको. अनेक संकल्प विकल्प करून माझ्याकडून ही पाप पुण्यही करून घेते. यासाठी जगदंबे मी तुला प्रार्थना करते, मला या कल्पनेतून मुक्त कर, मुक्ती दे. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो. जाऊ माझी फडफड बोलती, जाऊ माझी फडफड बोलती, बोडकी कर ग तिला भवानी आई रोडगा वाहीन तुला. बोडकी कर ग तिला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो. इच्छाही जाऊ, इच्छारूपी जाऊ, तिच्याबरोबर धावाधाव धावाधाव करून मी पार दमून गेले, थकून गेले. तिची बोलण्याची फडफड कायमची बंद करून टाक, म्हणजे मी मोकळी होईन. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो. नंदेचं कार्ट किरकिर करत, नंदेचं कार्ट किरकिर करत, खरूज होऊ दे त्याला भवानी आई रोडगा वाहीन तुला. खरूज होऊ दे त्याला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो. ननंद, ननंद माया ममता, ननंद ही माया ममता आणि द्वेष नावाचं तिचं कार्ट त्याला कितीही खायला घातलं तरी ते किरकिर किरकिर करत राहतं. म्हणून त्याला मनोनिग्रहाची खरूज लागू दे. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो. दादला मारून आहुती देईन, दादला मारून आहुती देईन, मोकळी कर ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. मोकळी कर गे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो.
आता अविवेक नावाचा माझा नवरा, याच्याशी लग्न करून माझा संसार मातीमोल झाला. आता याची याची ज्ञानाग्नी देऊन, आहुती देऊन संपवून टाकते, म्हणजे मी या सगळ्यातूनच मुक्त होईन. तर उद्धाराची तीव्र तळमळ लागलेली ही जीवरूपी स्त्री शेवटी जगदंबेला विनंती करताना म्हणते, एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एकटीच राहू दे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. एकटीच राहू दे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. भवानी आई रोडगा वाहीन तुला. भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो, तर एकटीच राहू दे, एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एकटीच राहू दे मला. तुझ्या चरणी आई, तुझ्या चरणी मला लीन होऊ दे. तुझ्या आणि माझ्यामध्ये आड येणाऱ्या त्या सगळ्या षडरिपूंना संपवून टाक. काम, क्रोध, माया, मद, मत्सर, इच्छारूपी जे सगळे आहेत या सर्वांना तू संपवून टाक आणि मला तुझ्यात सामावून घे. मी तुला सर्वस्व समर्पणाचा रोडगा वाहते. जय भवानी माता की जय.